खवय्यांसाठी आता एक नवीन पर्वणी. चिकन मटन उत्कृष्ट पद्धतीच्या जेवणाची चव घेऊन व्ही स्वराज आलंय आपल्या विट्यात. सर्व सोयींयुक्त अस्सल मेजवानी देणारे तंदूर स्पेशल व बिर्याणीसाठी एकमेव ठिकाण म्हणजे व्ही स्वराज. चला तर मग आजच भेट द्या आपल्या हक्काच्या व्ही स्वराजला. तुम्हाला सेमिनार ट्रेनिंगसाठी AC कॉन्फरन्सचीही खास सोय. आमचा पत्ता: जुना भळवणी रोड, तलावाजवळ, विवेकानंदनगर, VITA. संपर्क 9552633005 आणि 8263947310.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. खानापूर तालुक्यातील मोही येथील जितेंद्र पांडुरंग झांबरे यांच्याकडून 50,000 रुपये किमतीची गावठी बनावटी पिस्तल जप्त करून यास अटक करण्यात आली आहे. तर भवरगाव येथील सोनल फडतरे या महिलेस माहेरून 10 लाख रुपये आणण्यासाठी सासरमध्ये छळ करत असल्याची तक्रार VITA पोलिसात देण्यात आली असल्याची माहिती VITA पोलिसांकडून देण्यात आली आहे. VITA पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण पथक विट्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांच्या आदेशाने व पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहे. मोही येथील जितेंद्र पांडुरंग झांबरे यांच्याकडे बेकायदा बिगर परवाना पिस्टल असल्याची माहिती गोपनीय बातमीदारामार्फत गुन्हे प्रकटीकरण पथकातील अमोल जगन्नाथ पाटील व महेश वसंत देशमुख यांना मिळाली. या माहितीच्या आधारे पथकातील अंमलदार यांनी मोही येथे जाऊन झांबरे यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून 50,000 रुपये किमतीची पिस्टल जप्त करण्यात आली आहे. तर दुसरीकडे भवरगाव येथील सोनल श्रीपाद फडतरे यांना सासरकडील पती श्रीपाद सदाशिव फडतरे, सासरे सदाशिव विष्णू फडतरे, दीर सुजित सदाशिव फडतरे, सासू सुजाता सदाशिव फडतरे यांनी संगनमत करून सोनल फडतरेस तुला आम्ही पुण्याला पाठवणार नाही, तुला इथेच ठेवणार आहे, शहाणपणा केलास तर तुझे बरे वाईट करू, तसेच जमीन खरेदीकरिता माहेरहून 10 लाख रुपये घेऊन ये असे म्हणत मारहाण व शिवीगाळ करून मानसिक व शारीरिक त्रास देऊन घरातून हाकलून दिले असल्याची तक्रार VITA पोलिसात देण्यात आली असल्याची माहिती VITA पोलिसांनी दिली आहे. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.